नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जे आहे तर हरभरा हरभरा कापणीला आज सुरुवात केलेली आहे. कापणी जी आहे ते आपण आजच लावलेली आहे. प पाच जोड्या आहेत, म्हणजे दहा जण आहेत. तर त्याने आज भरपूर काम केले. तरी पण वरचं जे ढेलं दिसते ते आपण बघू, ते पूर्ण झालं काढणं. आणि हे जे खालचं ढेलं आहे तर हे अर्धं काढलेलं आहे, अजून यात अर्ध बाकी आहे. हे बघा, त्याच्यामध्ये काही काही हिरवं आहे जे अर्धं राहील त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याला उद्या काढणार. त्यामुळं दुसरं जे ढेलं आहे खाली रोडच्या खाली तिकडं जे आहे ते तिकडं काढणं चालू आहे. हे बघा, मध्ये मध्ये काही हिरवं आहे, हिरवं आहे ते राहू दिलं आहे थोडंफार, कारण हे हे जमा होईल हेपर्यंत अजून आपलं हे मागचं जे आहे ते वाळेल. हे बघा, हे एक ढेला आहे. हे एवढं जे रान आहे तर हे पूर्णतः काढणं झालेलं आहे आणि पूर्णतः नाही झालं, त्याच्यामध्ये असाच एक पट्टा हिरवा राहिलेला आहे. इकडं आहे बघा, हे बघा, हा जे पट्टा आहे तो हिरवा राहिलेला आहे. याला आता अजून दोन तीन दिवसांनी घेणारच आहेत. बाकी एवढं क्षेत्र जे आहे बाकीचं रान हे एवढं झालेलं आहे आणि तसंच इकडं पण झालेलं आहे. इकडून या इकडे बघा, आता हे जे टाकले जातं आता याला पाच सहा दिवस वाळू द्यायचं, कारण काही काही जे आहे ते हिरवं आहे. हे बघा, काही घाटे हिरवे आहेत आणि यातच पुन्हा काही वाळले पण, त्यामुळे आता याला चार ते पाच दिवस चांगला वाळू द्यावं लागणार आणि त्यानंतर मग याला हल्लरमध्ये काढून घ्यायचं.
आता हे जे मजूर लावलेत काढण्यासाठी, तर यांचं जे असतंय याला मनुला द्यावं लागते. म्हणजे एका मनाला एका मनाला दोन पायली, दोन पायली जे आहे ते मजुरांना माल जाणार एका मनाला. माल हल्लरमधून काढल्यानंतर नंतर जो मोजमाप होईल शेराना, तर जे एक मन असते ते एका मनाला दोन पायली जे आहे तर ते मजुरांना. तर असं शेतकरी मित्रांनो, पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये भेटूच हरभरा काढताना आणि त्यानंतर पुन्हा उन्हाळ्यामध्ये करायची कामे त्यामध्ये पण. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. जय जवान जय किसान.